नारायण राणेंनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. कोकणात मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. या संदर्भात जिल्ह्यात काल दोनशे सत्तर मिलीमीटर पाऊस पडला असून दरवर्षी असा पाऊस पडतोय. जिल्ह्यात एकूण चारशे लोकांना स्थलांतरित करण्यात आलं असून त्यांची सर्व व्यवस्था केली आहे. अनेकांच्या घरातील जीवनावश्यक वस्तू पुराच्या पाण्यात खराब झाल्या, तसेच घराचं नुकसानही झालंय. त्याचे पंचनामे करण्याचे आदेश नारायण राणे यांनी यावेळी दिलेत.
काही भागामध्ये पाणी घुसतं, तसं काही भागात पाणी घरात गेलं, घरातलं सर्व साहित्य पाण्याखाली आलं, नुकसान झालेलं आहे. त्यांना तिथे राहणं शक्य नव्हतं, त्यांना स्थलांतर केलेलं आहे, सुरक्षित जागी केलेलं आहे, त्यांना ठेवलेलं आहे आणि तिथे त्यांना जेवणाची अन्न व्यवस्था सरकारने केलेली आहे.